मिरजेत दिवंगत महापालिका कर्मचारी महिंद्रकर यांच्या कुटुंबास शासकीय लाभातून आयुक्तांच्या हस्ते पाच लाखांचा धनादेश. आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरजेत दिवंगत कर्मचारी किशोर महिंद्रकर यांच्या कुटुंबियांची घेतली भेट. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील दिवंगत कर्मचारी किशोर महिंद्रकर यांच्या घरी महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी आज या भेटीप्रसंगी दिवंगत किशोर महिंद्रकर यांच्या कुटुंबाला आधार दिला. त्यांना शासकीय लाभातून पाच लाख रुपयांच्या रकमेचा धनादेश त्यांचा मुलगा कुणाल महिंद्रकर यांना सोपवला. याप्रसंगी बोलताना महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी सदरची घटना खूप दुःखदायक असून महापालिकेच्या सहवेदना दिवंगत किशोर महिंद्रकर यांच्या कुटुंबासमवेत असून किशोर महिंद्रकर हे आजारी असल्याची माहिती मला अथवा उपायुक्तांना कळवली असती तर बरे झाले असते असे सांगून ही घटना वेदनादायी आणि धक्कादायक असून त्यांच्या वाट्याला येणारे जे शासकीय लाभ आहेत त्यापैकी एका लाभातून आज रोजी पाच लाखांचा धनादेश दिवंगत किशोर महिंद्रकर यांचा मुलगा कुणाल महिंद्रकर याच्या हाती सोपवला, तर उर्वरित शासकीय लाभ त्यांच्या कुटुंबियांना एक महिन्यात देऊ असे आश्वासन सुद्धा आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिले. तर मुलांच्या शैक्षणिक बाबीसाठी आणि पुढे नोकरीसाठी शासकीय मार्गाने जेवढी मदत होईल तेवढी मदत करण्याचे आश्वासन सुद्धा आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिले.
कर्मचारी किशोर महिंद्रकर यांच्या अ, घरी आलो होतो. अ, इकडे त्याचे कुटुंबातले सगळे लोकांची भेट झाली. खूपच दुःखाची बाब आहे की अ, फक्त एक गैरसमजमुळे एवढी मोठी घटना अ, घडली. ते आजारी होते, त्यांनी अ, रजेची अर्ज टाकली होती, पण कामाच्या ताणामुळे त्या रजेवर निर्णय झाला नाही, म्हणून त्यांना असे गैरसमज झाले की रजा मंजूरच झाली नाही. जर त्यांनी माझ्याशी किंवा उपायुक्ताशी जर एकदा बोलले असते तरी असा अ, आजारी असताना सुद्धा कामावर यायचे असे अजिबात नाही आहे. त्यांना शंभर टक्के मदत केली असती, आम्ही आरोग्याची सुद्धा मदत केली असती. पण आता जे झालं आहे ते खूप अ, अ, खूप मोठा दुःख आहे त्या कुटुंबासाठी पण. त्याचा एक तेवीस वर्षाचा कुणाल मुलगा पण आहे. आता अ, त्यांच्या किशोर अ, काका यांचे जेवढे पण लाभ होते शासकीय, त्यापैकी एक आज काही चार ते पाच लाखाचा लाभ आज त्यांना अ, देण्यात आलेला आहे कुणालला, जेणेकरून त्याची थोडीफार आर्थिक मदत होईल. आणि उरलेले जे जा लाभ आहेत ते सुद्धा पुढच्या एक महिन्यात आम्ही देणार आहोत. त्या व्यतिरिक्त अ, कुणालची जे पुर पुढची काळजी आहे, त्याची शैक्षणिक असो, आर्थिक असो किंवा नोकरी संदर्भातली असो, शासकीय पद्धतीने जेवढा करता आला तेवढा श- शंभर टक्के करू. आणि खूप दुःख झालं आहे मला या अ, बाबीमुळे, कारण एवढा गैरसमजमुळे एवढा मोठा नुकसान कोणालाच व्हायला नको. आणि एका वडिलाची किती मोठा स्थान असते कुठल्याही मुलाच्या जीवनात ते मला शंभर टक्के जाणीव आहे. तरी मी कुणालला म्हटलं आहे की पुढच्या आयुष्य भविष्यात आयुष्यात जे पण मदत वैयक्तिक स्वरूपाने करता आली ते सुद्धा मी करणार आहे आणि मी माझा नंबर त्यांना दिलो आहे आणि मी त्यांनी कुठ त्यांना कुठल्याही प्रकारची गरज असेल तरी त्यांनी माझ्याशी बोलायचं आणि एक हजार पर्सेंट आपण त्यांना कुठली तरी मदत त्यांना जी शक्य असेल ते करू.